savali आणि सारंगच्या आयुष्यात वाढणार गोडवा. सावलीचा अबोला असल्यामुळे सारंगला होतोय त्रास. Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यामध्ये सावलीने सारंगसोबत अबोला धरलेला आहे आणि या गोष्टीचा सारंगला त्रास होतोय. त्यामुळे तो जे काही करावं ते सगळं करतोय जेणेकरून सावलीचा राग, तिचा रुसवा आणि अबोला दूर होईल. पण savali काही ऐकायला तयार नाही. या सगळ्यामध्ये येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सारंग आहे तो सगळ्यांसोबत जेवायला बसलेला असतो. त्यावेळी तो तिखट खात असतो. त्याला तिलोत्तमा म्हणते की तू कधी तिखट खात नाहीस, आता का खातोयस? तेव्हा तो म्हणतो की माझ्या आयुष्यात तसंही काही गोड घडत नाही आहे, त्यामुळे विचार करतोय की तिखट खाऊन बघू, त्याने तरी काही गोड घडतंय का. त्यानंतर तो सलग तिखट खायला सुरू करतो आणि हे सगळं बघून सगळे त्याला थांबवत असतात, पण तो काही थांबत नाही. सगळे म्हणतात की सारंग तुला त्रास होईल, पण तो कोणाचं काही ऐकत नाही. सगळं तिखट खातो आणि नंतर तिथून रूममध्ये निघून जातो. त्याला या सगळ्याचा खूप त्रास होत असतो. तेवढ्यातच तिथे पोहोचते savali मधाची वाटी घेऊन आणि ती सारंगला म्हणते की एक चमचा मध घ्या, तुम्हाला बरं वाटेल. सारंग ते मध काही घेत नाही. तो ते मध आणि चमचा तिच्या हातून फेकतो आणि म्हणतो की मला या सगळ्याची गरज नाही, तुला अजून अबोला धरायचा आहे ना तो तू धर, म्हणून मला काही मध नकोय. आणि त्यानंतर सावलीचं सारंग काहीच ऐकत नाही म्हणून savali त्याचा हात पकडते आणि मधाचा चमचा त्याच्या तोंडात भरवते. तर अशाने दोघांमधला दुरावा कमी होताना दिसतोय आणि गोडवा वाढताना दिसत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सारंग सावलीची ही गोष्ट नेमकी काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.